नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna महानगरपालिकेच्या निवडणुकीत युती करायची असल्यास शिवसेनाच मोठा भाऊ असेल, कारण या शहरात आमदार शिवसेनेचा आहे, ज्या पक्षाचा आमदार तोच पक्ष मोठा भाऊ हे ठरलेलं आहे, असं म्हणत आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांनी केलेल्या विधानाचा समाचार घेतलाय, पाहूयात.
भाऊ, जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. शिवसेनेची काय तयारी आहे, कशी निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
खरं तर ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निवडणुका दर पाच वर्षाने येतात. संघटन हे कायम सुरू असतं आणि ज्याचं संघटन मजबूत आहे त्याला निवडणुका आज लागल्या काय आणि उद्या लागल्या काय आणि परवा लागल्या काय, काहीही त्याची भीती नसते. मला असं वाटतं की आमचं संघटन मजबूत आहे, आम्ही गाव पातळीपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळं निवडणुकाची भीती आम्हाला कधीच नाही. काल बी नव्हती, आज बी नव्हती, उद्या बी राहणार नाही. त्यामुळं सदैव आम्ही निवडणुकीला तयार आहोत, तत्पर आहोत.
जिल्हा परिषदेमध्ये युती होईल की स्वतंत्र लढणार?
नाही, युतीच्या संदर्भामध्ये आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आता ते स्वतःला मोठा भाऊ म्हणून घेतात, तर मोठ्या भावाने लहान भावाकडे बघितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे करणार आहे, नाही करणार आहे, देणार आहे, नाही देणार आहे. आम्ही दिलेलं आहे, आम्ही आमचं कर्तव्य निभावलेलं आहे आणि आम्ही या पक्षाला कळवलेलं आहे. त्यांनी ठरवावं करायची की नाही करायची, आमची तयारी कशात पण आहे.
महापालिकेच्या अनुषंगानं शिवसेना सन्मानानं सोबत येत असेल तर आम्ही सोबत घेऊ, शिवसेनेला छोटा भाऊ म्हणून काम करावं लागेल असं वक्तव्य माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. कसं पाहता याकडे?
आणि आम्ही पण सन्मानाचीच भाषा केलेली आहे युतीच्या संदर्भामध्ये. इथं आमदार ते विसरून गेले असतील, इथं आमदार मी आहे, शिवसेना आहे आणि पक्षीय पातळीवर असं ठरलं जिथं आमदार ज्यांचा आहे तिथं त्यांचं पूर्णतः ऐकलं गेलं पाहिजे. युतीमध्ये ठरलेलं आहे. आता भारतीय आम्ही भोकरदनमध्ये आम्ही म्हणू का आम्हाला द्या, आम्ही परतूरला म्हणू का आम्हाला द्या, आम्ही अंबडला म्हणू आम्हाला द्या, पण असंच असेल तर मग आम्हाला तिकडे क्लेम करावं लागेल. त्यामुळं सन्मानाने त्यांनीही बोलावं, सन्मानाने आम्हीही बोलू. सन्मानाची भाषा असेल तर निश्चितपणे आम्हाला मान्य आहे. आम्ही सन्मानानेच प्रस्ताव देऊ.
रिसोड तालुक्यातील एका महिलेची किचकट शस्त्रक्रिया करून महिला रुग्णाचे प्राण वाचवले आहे. जालन्यातील संजीवनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मध्ये न्यूरोसर्जन अतुल काळे यांनी संचालक डॉक्टर बळीराम बागल यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया पार पाडली आहे.
रिसोड तालुक्यातील एका महिला रुग्णाला मेंदूशी संबंधित आजार असल्याचे निदान झाले होते. त्या महिलेच्या कुटुंबियांनी या महिला रुग्णाला जालन्यातील संजीवनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर एक जटिल शस्त्रक्रिया सुचवली होती. कुटुंबियांनी हॉस्पिटल प्रशासनावर विश्वास ठेवत ही शस्त्रक्रिया करण्यास संमती दर्शवली. त्यानंतर डॉक्टर बळीराम बागल यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अतुल काळे यांनी ही अत्यंत जटिल शस्त्रक्रिया करून महिला रुग्णाचे प्राण वाचवले. आज या महिला रुग्णाचा संजीवनी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी संचालक doctor Baliram Bagal, doctor Kailas Rajguru, doctor Shivdas Mirkad, neurosurgeon doctor Atul Kale, व्यवस्थापक अमोल कदम यांच्यासह हॉस्पिटल कर्मचारी आणि रुग्णाचे नातेवाईक उपस्थित होते.
दादा, मला सांगा, तुमच्या पेशंटला काय त्रास होता, आता ऑपरेशन झालंय, तब्येत कशी आहे?
ऑपरेशन झालं. आम्ही रिसोडून आलेलो आहे. तर तिथं आलो तर संजीवनी हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनी सांगितलं बा असं असं ऑपरेशन होईल. ठीक आहे म्हणून केलं तर सक्सेस झालं. मानेच्या डोक्याला त्रास होता थोडा, त्यानं बघितलं, त्यानं त्याच्या केलं तर त्यानं मस्त सक्सेस झालं. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
मारुती आनंदा बेले.
गावचं नाव?
पुरा पुरा.
आज सर महिला रुग्णाचं ब्रेनचं ऑपरेशन सक्सेसफुल झालंय, आज त्यांना सुट्टी होते. काय सांगाल, कुठल्या प्रकारचं ऑपरेशन होतं, कसं झालं?
खरं तर हे ऑपरेशन एकदम गुंतागुंतीचं ऑपरेशन होतं, ज्यामध्ये लहाना मेंदू आपल्या कवटीच्या छिद्रातून खाली येत असतो आणि त्या ठिकाणी जे काही आपल्या मेंदूतलं पाणी असतं त्याची जास्त वाढ झाल्यामुळं त्या त्या ठिकाणून जाणारी जी काही नस असते त्याच्यावरती दाब येत असतो आणि म्हणून हाताला मुंग्या येणं अशा प्रकारे चा त्रास पेशंटला असतो. ह्या शस्त्रक्रियेचं सांगायचं जर झालं तर अशा पद्धतीचं लाखातून एखाद्या पेशंटला हा त्रास असतो आणि हे ऑपरेशन खूप क्रिटिकल यामुळे असतं की मेंदूपासून निघालेला जो काही आपला मज्जातंतू असतो त्या ठिकाणी ऑपरेशन करताना जर काही गुंतागुंत झाली तर पूर्ण श्वासापासून ते हात चारी हातापायाची ताकद जाऊ शकते आणि त्यामुळं एवढं गुंतागुंतीचं ऑपरेशन हे डॉक्टर काळे सर न्यूरोसर्जन यांनी सक्सेसफुल केलं, त्याबद्दल खरं तर त्यांचे आणि त्यांच्या टीमचे मी खूप खूप आभार मानतो. आणि एवढं क्रिटिकल ऑपरेशन करण्यासाठी संजीवनी हॉस्पिटलची निवड केल्यामुळे पेशंट, पेशंटचे रुग्ण, नातेवाईक यांचाही मी आभार मानतो, त्यांचे धन्यवाद मानतो. कारण या पद्धतीचा धोका असताना त्यांनी आमच्या संजीवनी हॉस्पिटलवरती व संजीवनी हॉस्पिटलच्या कार्यावरती विश्वास ठेवला आणि सदरील ऑपरेशन हे आपण त्यांना मोफत, जास्तीत जास्त मोफत करण्याचा आपण निश्चितच प्रयत्न केला. त्यांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. त्याबद्दल मी सरकारचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सर, मेंदूची कठीण शस्त्रक्रिया पार पडली, कुठली शस्त्रक्रिया होती आणि आता रुग्णाची प्रकृती कशी आहे?
नमस्कार, मी doctor Atul Keshavrao Kale, brain and spine specialist in Sanjeevani multi speciality hospital, Jalna. तर आपल्याकडे हे जी बघताय तीस वर्षे तरुण महिला ताई, ज्यावेळेस संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे आली होती, त्यावेळेस तिला अनेक महिन्यापासून, गेल्या अनेक महिन्यापासून तिच्या मानेच्या मागे तिला त्रास होणे, अंगा ब- हातामध्ये मुंग्या येणे आणि ब- बधिरता येणे हा खूप त्रास तिला दिवसेंदिवस वाढत होता. तिने अनेक ठिकाणी उपचार केले, पण तिला फरक पडलेला नव्हता. तो त्रास तिचा वाढत चालला होता. तिची पर्सनल लाईफ, घरची जिम्मेदारी, दररोजचं जीवन हे कठीण कठीण होत चाललं होतं. अशा परिस्थितीमध्ये ती ज्यावेळेस संजी संजीवनी मल्टी स्पेशल हॉस्पिटल जालना इथे आली, त्यावेळेस आम्ही तिचं अं, ज्यावेळेस निदान केलं, त्यावेळेस कियारी मालफॉर्मेशन विथ सिरिंगोमायलिया हे डायग्नोसिस, हे निदान झालं, ज्यामध्ये की अं, डोक्यामधला जो मेंदू असतो तो मज्जातंतूवर येऊन प्रेशर देऊन तिच्या हातामध्ये असलेला जो त्रास आहे, मानदुखी आहे, हे सर्व प्रॉब्लेम त्या त्रासामुळे तिला होत होते. तर अ, योग्य निदान केल्यानंतर आम्ही आदरणीय डॉक्टर बळीराम बागल सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम फॉर्म केली आणि ही एक कॉम्प्लिकेटेड प्रक्रिया जी होती ती आधी व्यवस्थित प्लॅनिंग करून, रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना व्यवस्थित विचारात घेऊन, अ, आपल्या महात्मा अ, ज्योतिबा फुले योजनेच्या अंतर्गत रुग्णांना लाभ घेऊन अ, व्यवस्थित शस्त्रक्रिया पार पाडली. तर <clears throat> मला शेवटी असंच म्हणावं लागेल की ॲक्च्युली ही जी कॉम्प्लिकेटेड आणि गुंतागुंतीची प्रक्रिया जी होती ती आपल्या संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे असलेल्या हा चमत्कार नव्हे, तर आपल्या संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे असलेल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा, अ, अ, सर्व टीमवर्कचा, कौशल्यपूर्ण अ, सर्वांच्या अ, गुणांचा आणि आपल्या अनुभवी डॉक्टरांच्या मेहनतीचाच हा परिणाम आहे. धन्यवाद.
राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार आणि अधिसूचनेनुसार जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अशिमा मित्तल यांच्या हस्ते सोडत कार्यक्रम मंगळवारी सकाळी अकरा वाजता पार पडणार आहे. या आरक्षण सोडतीकडे इच्छुकांसह सर्वपक्षीय नेते मंडळीचे लक्ष लागले आहे. जालना महानगरपालिकेची प्रथमच निवडणूक होत आहे. पहिल्या निवडणुकीत आपलेच वर्चस्व महानगरपालिकेवर राहावे यासाठी महायुतीसह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनी जोर लावलाय. महानगरपालिकेतील प्रभागनिहाय आरक्षण सोडत मंगळवारी काढली जाणार आहे. महानगरपालिकेतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय प्रवर्ग तसेच सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्याच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि सार्वजनिक सहभाग सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. त्यानुसार मंगळवारी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आरक्षण सोडत होणार आहे. आरक्षणाचे स्वरूप सतरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केले जाणार आहे. हरकती आणि सूचना सतरा ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत नोंदवता येणार आहे. त्यावर सुनावणी होऊन आरक्षणाची अंतिम अधिसूचना जारी केली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे.
अविवाहित प्रियकर आणि विवाहित प्रेयसी यांनी सागाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यात घडली आहे. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी या गावातील रहिवासी असलेल्या या प्रेमीयुगुलाचे मृतदेह जंगलात आढळून आले.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वालसावंगी या गावातील रहिवासी असलेले गणेश वाघ आणि जयाबाई पांडुरंग गवळी या दोघांचे काही दिवसांपासून प्रेम संबंध होते. प्रेम संबंधाची चर्चा संपूर्ण गावभरात आणि त्यांच्या नातेवाईकात होत होती. त्यामुळे या दोघांमध्ये आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये सतत खटके उडत होते. त्यामुळे या दोघांनी आज टोकाची भूमिका घेतली आहे आणि अजिंठा पर्वत रांगेत भोकरदन तालुक्यात असलेल्या कालिका देवी डोंगराच्या जंगलात जाऊन या प्रेमी युगलाने सकाळी तीन ते चार वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. यावेळी या तरुणाने मित्रांना आम्ही आत्महत्या करत असल्याचं फोनवरून सांगितलं होतं. त्यामुळे ही बाब पोलिसांना कळवली असता पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोघेही फासावर लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह धावडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला होता. यावेळी डॉक्टरांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केले. यावरून पारध पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहे.
आगामी निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं नाही, माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही हे फक्त लोकांना सांगायचं नाही तर त्यांच्याकडून वदवून घ्यायचं असं आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जालन्यातील मोर्चात बोलताना केलं आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, हेच आपण आपल्या वस्तीमध्ये आणि आपल्या गावामध्ये काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय करायचं, सांगायचं नाही, सांगायचं नाही तर वधवून घ्यायचं. काय करायचं? वधवून घ्यायचं आणि इलेक्शनच्या दिवशी मतदान करून घ्यायचं. उमेदवार येऊ न येऊ. तुम्ही कधी ऐकलंय का की इंग्लंडमध्ये मतदान करताना पैसे विकय पैसे घेतो मतदान म्हणून? आज तुम्ही सगळे नालायक आहात. मी तुम्हाला शिव्या घालणार आहे, सरकारला नाही घालणार. तुम्ही सगळे नालायक आहात का? तो शेतकऱ्याला किती कोटीची नुकसान भरपाई शासनाने जाहीर केली? जो ओला दुष्काळ झाला त्या ओला दुष्काळामध्ये किती कोटीचं अनुदान जाहीर करण्यात आलं? किती कोटीचं? किती कोटीचं? तेहतीस हजार कोटी.
त्याच्यापैकी तुमच्या जिल्ह्यामध्ये एका तरी शेतकऱ्याला मिळाले का? एकाही नाही मिळालं. का नाही मिळालं? का नाही मिळालं? का सत्ताधाऱ्यांनी तुमची किंमत केली आहे. काय किंमत केली आहे? की पाचशे रुपये महात्मा गांधीचे, एक नारंगी मोसंबीची बाटली आणि एक किलो मटण द्या आणि मोकळं करा. ही तुमची केलेली त्यांनी किंमत. मला वाईट वाटत असेल, हा काय शिव्या घालतोय, मत मागायला आलोय ना आम्हाला शिव्या घालतोय. आम्ही मत मागायला आलोय बरोबर आहे, पण तुम्ही असणारं मतदान स्वतःच्या बुद्धीने करत नाही ना. तुम्ही मतदान कशाने करताय? तर महात्मा गांधीच्या नोटेकडे बघून करताय, नारंगी मोसंबीला बघून तुम्ही मतदान करताय, मटणाला बघून मतदान करताय. आणि आज तुमची अव आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदरामध्ये एकतीस हजार कोटीतून एक खडकू सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. आता हे एकतीस हजार कोटी कोणाच्या खिशामध्ये जातील?
राज्य सरकारने मराठा समाजासाठी काढलेला दोन सप्टेंबरचा जी आर चुकीचा आहे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा ओबीसी वादाचा अंत करायचा असेल तर दोन सप्टेंबरचा जी आर रद्द केला पाहिजे, असंही आंबेडकर म्हणाले आहेत. मराठा ओबीसी वाद भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे असं म्हणत ओबीसींचा राजकीय विरोधक भाजप आहे, अशी टीका देखील आंबेडकर यांनी केली आहे.
ते मागणी आमची अशी आहे की दोन सप्टेंबरला जो जी आर काढण्यात आलेला आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे एकच आहेत आणि त्यांना कुणबी म्हणून ठरवण्यात यावं, तो जी आर योग्य नाही, चुकीचा आहे असं मी म्हणतोय. त्याच्यावरती अगोदरच मुंबई हायकोर्टाने औरंगाबाद बेंचने निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाचं सुप्रीम कोर्टाने सुद्धा ग्राह्य धरलेला आहे. एकदा प्रश्न निकाली निघाला की त्याला पुन्हा आपल्याला असणारं हे करता येत नाही. तो निर्णय उलथवायचा असेल तर पार्लमेंटलाच अधिकार आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, हा जो वाद लागलेला आहे त्या वादाचं अंत करायचं असेल तर तो जी आर रद्द केला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार या संदर्भातली शासनाने इथल्या तज्ज्ञांशी चर्चा केली पाहिजे, जेणेकरून मराठ्यांचं आरक्षण वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण वेगळं असं त्या ठिकाणी होऊ शकतं.
हा जो वाद आहे कोणी लावलेला आहे?
हा वाद इथला असणारा भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे.
ओबीसीचा जो आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, जी आर एकीकडे काढतात, एकीकडे शासन जी आर काढतात, एकीकडे ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्णपणे आता ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक ओबीसींचा राजकीय हा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान देऊन आपला राग व्यक्त करावा असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो.
तर आत्ताच आत्ताच तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था तिसरी आघाडी एक निर्माण करणार.
ओबीसींनी ओबीसींना मतदान करावं.
या जे काही मी पाहतोय स्थानिक स्वराज्य निवड इलेक्शनमध्ये उलट्या सुलट्या आघाड्या चाललेल्या आहेत की कोकणामध्ये दोन्हीही सेना जे एकमेकाला पाण्यात पाहतात ते सुद्धा एकत्र आले. काही ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा काही स्थानिक ठिकाणी एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे असताना इथे आघाड्या ह्या ज्या आहेत या नगरपालिकेच्या लेवलवरती होतील अशी परिस्थिती आहे.
साहेब, येणाऱ्या बिहारचं निवडणूक.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आप।
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.